नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये जोडलेल्या जेवढे पण काही प्रशिक्षणार्थी आहे त्या प्रशिक्षणार्थ्यांना भरपूर सारे अडचणी येत आहे. तर त्या अडचणी तुमचे प्रश्न समजून त्यावर आपण काय मार्ग निघतो, काय काय तुमच्या अडचणी आहे, तर त्यावर आपण आज सविस्तर चर्चा करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे आणि तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला भेटणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये जुडलेले जेवढे पण काही प्रशिक्षणार्थी आहेत तर त्या प्रशिक्षणार्थ्यांना पहिली अडचण जात आहे की त्यांना त्यांचं पेमेंट बऱ्याचशा प्रशिक्षणार्थ्यांचं झालेलं नाही आहे. काही प्रशिक्षणार्थ्यांचा ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा पगार झाला आहे पण डिसेंबरचा झालेला नाही आहे. तर तो पगार कधी होईल हा पहिला त्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे. तर काही प्रशिक्षणार्थ्यांना कोणत्याच महिन्याचा पगार झालेला नाही, काही प्रशिक्षणार्थ्यांना 1-2 महिन्याचा पगार झालेला आहे. तर प्रशिक्षणार्थ्यांचा 6 महिन्याचा कालावधी संपून जात आहे, तर ते पेमेंट कधी होईल त्यावर आपण चर्चा करूया. तर जेवढे पण काही प्रशिक्षणार्थी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये जुडलेले आहे तर त्यांचा पगार कुठेही जाणार नाहीये. तुमचा जो 6 महिन्याचा पगार आहे तो तुम्हाला भेटणार आहे नक्की, याच्यात कुठलीही फसवणूक होणार नाही. पण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये जुडलेले जे पण काही वेगवेगळ्या आस्थापनाचे आहे तर तुमच्या आस्थापनेमध्ये कोणती हजेरी आहे तर तो हजेरी अहवाल तुम्हाला तुमच्या आस्थापनेत जमा करायचा आहे. समजा तुम्ही जिल्हा परिषद शाळेत जुडलेले आहे तर तुम्हाला तुमचा अहवाल तुमच्या शिक्षकांकडे, केंद्रप्रमुखाकडे जमा करायचा आहे. ग्रामपंचायतामध्ये जुडलेल्या तुमच्या पंचायत समितीला जमा करायचा आहे. असे वेगवेगळ्या आस्थापनेत जुडलेले आहे तर त्यांनी तुमच्या आस्थापनेत जमा करायचा आहे. जर तुमची आस्थापना घेत नसेल तर तुम्ही तुमचा अहवाल कौशल्य विकास विभागाला जमा करा, कारण यांची सर्व पेमेंटची प्रोसेस कौशल्य विकास विभाग करणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर तुम्ही डायरेक्ट कौशल्य विकास विभागाला भेट द्या. तुमच्या प्रोफाईलमध्ये काही त्रुटी असेल, तुम्हाला तुमचं बँक अकाउंट चेंज करायचं असेल, तुमच्या बँक अकाउंट IFSC कोडमध्ये जर काही चेंजेस असेल, काही चुकीचं झालेलं असेल, तुमची तिथे एक प्रोफाईल तयार केलेली आहे सगळ्यांची, तर ती प्रोफाईल तुम्ही चेक करा. त्या प्रोफाईलमध्ये जर काही अडचणी असेल, काही प्रॉब्लेम असेल तर आता सॉल्व्ह करा, म्हणजे तुम्हाला पेमेंटचा जो इश्यू येत आहे तो येणार नाही. दुसरी गोष्ट, जे लोक ऑनलाईन पद्धतीने हजेरी अहवाल जमा करत होते तर त्यांचा बऱ्याचशा लोकांचा प्रश्न आहे की वेबसाईट सुरू नाही आहे, वेबसाईट काम करत नाही आहे. तर त्या सर्व लोकांना माझं सांगणं आहे की वेबसाईट सध्या बंदच आहे, सगळीकडून ती वेबसाईट बंद आहे. पण जो कौशल्य विकास विभाग आहे त्यांच्याकडं सर्व काही चालू आहे सुरळीतपणे. त्याच्यामुळे तुमची जर काही समस्या असेल, तुमच्याकडून जर ऑनलाईन पद्धतीनं वेबसाईट सुरू नसल्यामुळे तुम्हाला हजेरी अहवाल जमा करता येत नसेल, त्याच्यामुळे तुम्ही कौशल्य विभागाला भेट द्या, तिथं तुमचे प्रश्न नक्की सुटतील. तिथं तुम्ही ते हजेरी अहवाल जमा करा, ते तुमचे हजेरी अहवाल जमा करून घेतील आणि तुमचं पेमेंट करतील. तर ज्याही लोकांचं पेमेंट झालेलं नाही, काही इश्यू येत असेल तर तुम्ही कौशल्य विभागाला भेट द्या. तुमच्या वेगवेगळ्या जिल्ह्यानुसार कौशल्य विकास विभाग आहे, तर तुम्हाला एकट्याला जमत नसेल तर 2-3 लोक आहे ज्यांना ज्यांना अडचणी येते, सर्व मिळून तुम्ही त्या कौशल्य विकास विभागाला भेट द्या. आणि विभागाला भेट दिल्यानंतर तुमचे जे काही प्रश्न असेल, तुमच्या काही अडचणी असेल तर ते तुमच्या नक्की सोडवतील. काही लोक तालुकास्तरीय आहे तर तालुक्या स्तरावर तुमच्या अडचणी जर सॉल्व्ह होत असेल पंचायत समितीला, तर तिथं जा तुम्ही पंचायत समितीला, त्यांच्यासोबत बोला. तिथं पण आस्थापना आहे तर त्यांच्यासोबत बोला. त्यांच्याकडून जर अडचणी सॉल्व्ह होत नसेल तर तुम्ही कौशल्य विभागाला भेट द्या आणि त्यांना सर्व तुमची प्रोफाईल माहीत आहे, तिथं सर्व प्रोफाईल तयार झालेली आहे आणि तेच तुमचं पेमेंट करणार आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला पेमेंटविषयी किंवा हजेरी अहवालाविषयी जर तुम्हाला तुमच्या विभागामध्ये तुमचे लोक सहकार्य करत नसेल, भरपूर साऱ्या अडचणी येत आहे आणि तुम्हाला ज्या ज्या काही अजून आणखी वेगवेगळ्या अडचणी येत असेल तर तुम्ही कमेंट करा. कमेंट केलेल्या म्हणजे आम्हाला त्या अडचणी समजेल आणि आपल्याला त्याच्यावर काहीतरी तोडगा, काहीतरी मार्ग काढता येतील. त्याच्यामुळे जर तुम्हाला काही अडचणी येत असेल, अजून काही लोकांना भरपूर साऱ्या समस्या येत आहे, तर तुम्ही त्या कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि विविध यासारख्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामधील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका मित्रांनो. कारण तुमच्यासारख्या गरजूवंत खूप साऱ्या लोकांना प्रश्न आहे, खूप साऱ्या लोकांना अडचणी येत आहे, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद.